तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
गाव वस्ती संपर्क अभियानाअंतर्गत सोलापूर जिल्ह्यातील नूतन पदाधिकाऱ्यांची पुणे येथे बैठक संपन्न. पंचायत समिती गणातील प्रत्येक वाडी वस्तीवर जाऊन लोकांशी संपर्क साधून समस्या सोडवण्याचं केलं आवाहन. भारतीय जनता पार्टीच्या वतीने गाव वस्ती संपर्क अभियान घेण्यात आले असून या माध्यमातून सोलापूर जिल्ह्यातील भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक पदाधिकाऱ्यांना जबाबदारीचे वाटप करण्यात आले आहे. राष्ट्र प्रथम, त्यानंतर पक्ष आणि शेवटी आपण स्वतः या विचारधारेच्या मार्गावर आपण सर्वजण वाटचाल करीत आहोत. त्यामुळेच संघटनेच्या दृष्टिकोनातून आपण स्वतः मोठे नाही तर आपली संघटना ही आपली पेक्षा महत्वाची आहे. भाजपच्या प्रत्येक पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी कमळ हीच खरी ओळख असून त्यांनी ते आत्मसात करावे, असे यावेळी बोलताना भाजपचे प्रदेश प्रभारी माननीय रवींद्र चव्हाण यांनी पुणे येथे झालेल्या या बैठकीत आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी त्यांनी भारतीय जनता पार्टीच्या सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांना सांगितले की प्रत्येक पंचायत समिती गणामध्ये एका पदाधिकाऱ्याची निवड केली आहे. या अंतर्गत पंचायत समिती गणातील प्रत्येक वाडी वस्तीवर जाऊन लोकांशी संपर्क साधून शासनाच्या योजना व तेथील समस्या या संदर्भात चर्चा करून आपण सर्वांनी पक्ष नेतृत्वाकडे याचा सदर आढावा सादर करावा, असे या बैठकी प्रसंगी भाजपचे प्रदेश प्रभारी रवींद्र चव्हाण, त्याचबरोबर राजेशजी पांडे, मकरंद देशपांडे, योगेश वाचल, त्याचबरोबर सोलापूर जिल्ह्यातील भाजपचे पदाधिकारी व सर्वच कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.